नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी जी आहे ती आहे कच्च्या केळ्याच्या उपवासाच्या पुऱ्या. आता नवरात्र येत आहे म्हणून मी या उपवासाच्या रेसिपी तुम्हाला दाखवते आहे आणि नॉर्मली बटाटा थोडासा कमी, साबुदाणा थोडा कमी अशा रेसिपी मी साधारणपणे तुम्हाला दाखवून राहिली आहे. तर चला आपण स्वयंपाकघरात जाऊ. काही जास्त सामान लागत नाही, फक्त मळायला जो वेळ लागतो तेवढाच. चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊन सगळं सामान बघूया आणि आज ही रेसिपी करून पाहूया. आता पुऱ्या आहे म्हटल्यावर तर तळायला तेल लागणार, ते मी ठेवलेलं आहे. कच्च्या केळ्याच्या या पुऱ्या करायच्या आहेत, तर याच्यासाठी मी काय केलं, कच्ची केळी उकडली 4 आणि हे किसून घेतले. आता हा किसलेल्या केळ्याचा गोळा मी यामध्ये घेते. लक्षात घ्या, केळामध्ये खूप फायबर असतात, ग्लुटन नसलं तरी फायबर असतात. त्यामुळे काय होतं की त्या चिकटपणा त्याच्यामध्ये असतोच. आता हे घेतलीत मी केळी आणि आता 2 बटाटे मी उकडवले, त्यातल्या फक्त एका बटाट्याचा किस मी यात टाकणार आहे, कारण पुरीला छान चव आली पाहिजे, बाकी काही नाही. आता ह्या दोन्ही गोष्टी आपल्या घेऊन झालेल्या आहेत, आपण या वेगळ्या ठेवून देऊ, याचं आपल्याला काही काम नाही. आता आपण करतोय उपासाची पुरी. हे बघा, मी हे जे साहित्य तुम्हाला आता दाखवते हे आता तुम्ही पहा. उपासाच्या पुरीसाठी आपल्याला नुसत्या पुऱ्या देऊन चालत नाही, मी याने आकार करणार आहे म्हणून ही वाटी घेतली, बाकी काही नाही. मी त्यात घालणार आहे दही. माझ्याकडे दह्याचा डब्बा आहे, दही घालणार आहे. दह्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, आलं आणि ही कोथिंबीर, कारण मी कोथिंबीर खाते. आणि मग त्या चटणीमध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकणार आहे, साखर, साधं मीठ, जिरा पावडर, लाल तिखट टाकायची काही गरज नाही. म्हणजे हे झालं मी चटणीचं साहित्य दाखवलं आहे. आणि आता या साहित्यातनंच मी मीठ घेणार आहे, थोडी साखर, थोडं काळं मीठ, लाल तिखट, जिरा पावडर, हे पाचही प्रकार मी या पुरीमध्ये टाकणार आहे, कारण मला हे पुरी आपली चटपट झाली पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाइंडिंगसाठी तुम्ही काय टाकणार, चक्क मी उपासाची भाजणी घेतली, साबुदाणा पीठ वगैरे घेऊ नका, उपासाची भाजणी एकदम कोरडी असते आणि हे आणि हे ओलं असतं. ही भाजणी आता सगळं व्यवस्थित त्यातलं जे ओशटपणा आहे, जो चिकटपणा आहे तो शोषून घेईल. तर ही 1, 2, 3 आणि हे 4. माझा चमचा किती लहान आहे ते पहा, मी किती घेतलं आहे ते पहा, त्या हिशोबाने तुम्ही टाका. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडी साखर, पुरी जरा क्रंची होते, ठीक आहे. याच्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकलं आहे पुरी चटपटीत होण्यासाठी, आणि साधं मीठ आपलं अगदी थोडं, कारण काळं मीठही खारट असतं, साधं मीठही खारट असतं. पुरीला छान आणखीन खमंगपणा यावा म्हणून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि हे लाल तिखट.
बस एवढंच मी टाकलंय. आता मी इथे घेते तेल. का तर बघा, आता मी हे तुमच्यासमोरच मळते. हे पीठ तुमच्यासमोर मळल्यानंतर हे कडक आणि कोरडं होतं, मग तुम्ही पुरी लाटताना त्याच्या कडा फाटतात, म्हणून मी ती वाटी घेतली आहे. आणि हे काही असं म्हणजे हे पोळपाटावरच लाटलं मी, प्लॅस्टिक वगैरेवर घेऊन काही लाटलं नाही, पण हे चोपडं केल्याशिवाय लाटता येत नाही. आता बघा, तुमच्यासमोर मी हे मळून घेते आणि तुम्हाला दाखवते मग. आणि मग आपण चटणी पण करून घेऊ आधीच. बघा, हे पीठ कणकीसारखं घट्ट झालं आहे व्यवस्थित, काही याला म्हणजे काही कुठे नाहीच चिकट किंवा काही काहीच नाही आहे. भिजवताना जेवढं माझ्या हाताला चिकटलं तेवढंच. आता मी यात थोडंसं तेल, 3-4 थेंब म्हणा किंवा अर्धा चमचा तेल मी घातलं आहे, कारण गव्हामध्ये ग्लुटन असतं. केळ्याची पुरी गव्हाच्या कणकीत घालून जेव्हा मी केली तेव्हा ती खूप छान होते आणि चांगली लागते. आणि मी तिखट मीठ घालून केळ्याची पुरी केली गव्हाची, त्याच्यासोबत मस्तपैकी लसणाची चटणी दह्यात घालून खाऊ घातली, ती खूप छान लागते. पण आपल्याला आज उपासाची पुरी करायची आहे, त्याच्यात हे काहीच चालत नाही आणि पुरी लाटल्या तर गेली पाहिजे, म्हणून याला थोडंसं तेल लावून मी केलं चोपडं. हे बघा, साधारणपणे एवढा गोळा घेतला तर ती पुरी चांगली होते. तेल लावल्यामुळे हा गोळा छान असा चोपडा झालेला आहे. याच्यानंतर आपण आता चटणी पाहणार आहोत. चटणी नेहमीचीच आहे माझी, काही खूप हे नाही. तर तुम्हाला जर नसेल चटणी द्यायची तर क्रश लिंबाचं गोड लोणचं येतं, ते सुद्धा पुरीबरोबर तुम्ही डब्यामध्ये पोरांचे देऊ शकता. यजमान पण जर करत असतील किंवा घरात कोणी जे बाहेर नोकरी करतात त्यांना पण ह्या पुऱ्या चांगल्या 10-12 पुऱ्या दिल्या आणि त्याच्यावर लिंबाचं लोणचं दिलं. एक तर मुळात काय आहे, ही पौष्टिक आहे, याच्यात आपण साबुदाणा वापरलेला नाही. बटाटा B12 युक्त आणि केळं तर पौष्टिक असतंच, हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे या दोन पौष्टिक गोष्टी आणि भाजणी एकदम ग्लुटन फ्री आणि सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक भाजणीसुद्धा. त्यामुळे आता हे आपलं तयार झालं. आता मी तुम्हाला फक्त चटणीचा प्रकार दाखवते आहे.
मी जार घेतला आहे. जारमध्ये आधी सगळ्यात मी हे थोडंसं आलं टाकणार आहे, नंतर यात मी टाकते कोथिंबीर. मी खाते, तुम्ही खात नसाल तर नका टाकू. ही कोथिंबीर चटणीमध्ये आपण लाल तिखट नाही टाकणार आहोत म्हणून या बारीक चिरलेल्या मिरच्या, त्यानंतर आपण दही घालणार आहोत म्हणून साखर, थोडंसं काळं मीठ चटपटीतपणा चटणीला यावा म्हणून, आणि हे साधं मीठ, हे जिऱ्याची पावडर, आणि मी टाकणार आहे थोडंसं दाण्याचं कूट, त्याच्याशिवाय काही ही चटणी मिळून येत नाही. हे दाण्याचं कूट. आणि यामध्ये आता मी घालणार आहे 1-2 चमचे दही घालून ही चटणी मी वाटून आणणार आहे. आता आपण थोड्याशा पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेऊया. ही पुरी लाटायसाठी मी हे भाजणीचं पीठच लावणार आहे, त्याला मी बाकी दुसरं काहीही लावणार नाही. आता ही पुरी मी तुमच्यासमोर लाटून घेते. चिटकत वगैरे नाही भाजणीचं पीठ असल्यामुळे, पण फार जोर काही लावता येत नाही. बस ही अशी होते. तर मी या अशा 5-6 पुऱ्या यामध्ये करून घेतलेल्या आहेत. एक पुरी मी फक्त तुम्हाला लाटून दाखवली आहे, अजून मी एक लाटून दाखवते. सरकते, पोळपाटावरून उचलता येते, कारण आपण खाली भाजणी लावतोय त्यामुळे मोकळी मोकळीच होते ती काही, पण खूप जोर त्याला लावायचा नाही. खूप जोर लावला तर ते त्याचे तुकडे होतील. आता मी तुम्हाला ही पुरी तळूनही दाखवते. आपण याच्या खाली गॅस लावूया. या 5-6 पुऱ्या ज्या मी करून घेतलेल्या होत्या, आता तुमच्यासमोर मी 2 लाटल्या, त्याच्या आधी पण काही थोड्याशा लाटल्या होत्या. 1 2 3 4 5 ही शेवटची जे उरलं होतं ते मी हातानेच जरा याला असं गोल केलेलं आहे. तर आता हे चांगलं तेल चांगलं तापू देत, मग आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. आता तेल पितात नाही पित हे सगळं तुम्ही पहा. मी आता फक्त या पुऱ्या तळून तुम्हाला दाखवते. तळलेल्या पुऱ्या आपण यात काढून घेऊया, इथं काढून घेऊया.
तेल थोडंसं तापू देत. भाजणी असल्यामुळे भाजणी चिकट जरी असली तरी ते लांब लांब फायबर असतात. गव्हाचं ग्लुटन म्हणजे असे बारीक बारीक कण असतात, त्यामुळे पोळी लाटता येते, पोळी फाटत नाही. पण तुम्ही जर हे आता लाटायला गेलात तर तुम्ही बघितलं की याला कितीतरी साईडने क्रॅक्स गेलेले आहेत. जरी फायबर असलं, जरी हे चिकट असलं तरी याचे फायबर असे केसासारखे, वायरसारखे असे लांब लांब असतात, ते एकत्र येत नाही. म्हणून मी त्याला वाटीचा आकार दिलेला आहे. बघूया हे तापलं आहे का तेल. आणि तेल याला खूप तापलेलं पाहिजे. हा छोटासा गोळा टाकून पाहते. साधारणपणे एवढ्या जाडीची पुरी लाटायची, खूप पातळ पुरी लाटायची नाही. आता ही पुरी मी यात टाकते. थोडी लालसर जरा करून घेऊया, म्हणजे चांगल्या राहतील त्या. ही छान झाली आहे पुरी आपली. आता या पुऱ्या मी तळून घेते आणि चटणी करून तुम्हाला दाखवते. बघा आपल्या या पुऱ्या किती छान झालेल्या आहेत. एकदा मी ही प्लेट घेऊन दाखवते तुम्हाला समोर. खूप सुंदर अशा या पुऱ्या झालेल्या आहेत. आणि असं बघा, तेल आहे पण किंचित तेल आहे. या पुऱ्या आणि हे चटणी, हा झाला उपासाचा मेनू. हा तुम्हाला डब्यात देता येतो, तुमच्या यजमान कामावर जात असतील त्यांना डब्यात देता येतो, तुम्ही कामावर जात असाल तुम्हाला पण डब्यात नेता येतो. आणि हा पौष्टिक मेनू आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते सांगा. नवरात्राच्या दृष्टीने मी तुम्हाला या उपवासाच्या रेसिपी दाखवते आहे. उद्या मी तुम्हाला साबुदाण्याचं थालीपीठच दाखवणार आहे, थोडं वेगळं आहे साबुदाण्याचंच थालीपीठ. तर आता या रेसिपीमध्ये आपण काय वापरलं आहे? आपण वापरलेलं आहे भाजणीचं पीठ, कारण आपल्याला बटाटा आणि केळ्याचे फायबर्स एकत्र करायचे होते म्हणून, नाहीतर आपण पुरी लाटू शकलो नसतो. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा. कुठून बघताय हे सांगा आणि शेअर तर जरूर करा, कारण खूप जणांना आता नवरात्रात काय खायचं, नको साबुदाणा, नको शेंगदाणे. आज या रेसिपीमध्ये शेंगदाणा फक्त चटणीत आहे. तुम्हाला नसेल शेंगदाणा टाकायचा तर तुम्ही ओल्या नारळाचा चव टाकूनही चटणी करू शकता, बरोबर? तर आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. उपासाला लागणारे जे ऑप्शन्स आहेत ते मी वापरले. मी फक्त चटणीत कोथिंबीर वापरली, मी खाते. तुम्ही खात नसाल तर टाकू नका. तुमचं खूप खूप धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.